नमस्कार मित्रांनो, पहलगामचा हल्ला हा अनेक गोष्टी शोधून काढण्यासाठी चांगली संधी आहे, खास करून पत्रकारितेतली. एकीकडे आपल्यासमोर पीत पत्रकारितेचं संकट आहे आणि दुसरीकडे अजेंडा पत्रकारितेचं संकट आहे. यातली जी हलक्या दर्जाची अजेंडा पत्रकारिता आहे ती तुम्हाला महाराष्ट्रात वरचेवर दिसते, पण वरच्या दर्जाची अजेंडा पत्रकारिता आहे ती पटकन लक्षात येत नाही, कारण सामान्य माणसांकडे एवढा सगळा वेळ बातम्यांसाठी घालवणं, संपादकीय पानांवर कोण लिहितं, काय झालं की कोणाचे लेख छापून येतात, मग त्या लेखामध्ये काय म्हटलेलं असतं, त्याचा सरकारवर, आपल्या सर्वोच्चवर कशा प्रकारे प्रभाव पडतो, हे सगळं सामान्य माणसाच्या आकलनाच्या पलीकडे असतं, त्याला तेवढा वेळही नसतो. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की जे मोठे माध्यम समूह आहेत तिथे अशा प्रकारची म्हणजे संपादकीय भूमिकांचं ऑक्शनिंग, टेंडरिंग या सगळ्या गोष्टी नियमितपणे पार पडत असतात. जगातलं सगळ्यात जास्त वाचलं जाणारे वर्तमानपत्र असो किंवा जगातलं भारतातलं सगळ्यात निर्भीड म्हणून ओळखलं जाणारे, मी हे सगळं इंग्रजीबद्दल म्हणतोय, मराठी असं तिथे नाहीच आहे इथे कुठे, यांची संपादकीय पानं विकली जातात, काही व्यावसायिक कारणांसाठी विकली जातात. म्हणजे समजा कोणाला वॉटर प्युरिफायरची जाहिरात करायची असेल, तो विकायचा असेल, तर संशोधन अहवाल प्रसिद्ध होतात की कशी पाण्याची गुणवत्ता ढासळते. मग ते वाचून तुम्ही चिंतित होता आणि मग पान उलटता तेव्हा तुम्हाला अमुक अमुक कंपनीचा वॉटर प्युरिफायर कसा त्या समस्येवर उपाय आहे हे सांगणारी जाहिरात दिसते. तुम्ही रिलेट करता आणि तुम्ही तो वॉटर प्युरिफायर विकत घेता, पण ते पाण्याच्या भेसळीबद्दलची बातमी असते, ती अनेकदा पेड फॉर असते, म्हणजे पाण्यात भेसळ होते किंवा पाण्याची गुणवत्ता खराब झाली अशातला भाग नसतो, पण ती बातमी तयार केलेली असते. तशाच प्रकारे अनेक बातम्या अजेंडा तयार करण्यासाठी, नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी सोडल्या जातात, त्या ओळखणं आवश्यक आहे. शरद पवारांनी जे वक्तव्य केलं ते ऐकून महाराष्ट्रातल्या कोणत्याही स्वाभिमानी माणसाला राग आला असेल की परिस्थिती काय, तुम्ही बोलताय काय.
जिथे दहशतवाद्यांनी लोकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि त्यांच्या बायका मुलांना जिवंत सोडलं की ते दुःख त्यांनी आयुष्यभर आपल्यासोबत वागवावं, अशा प्रकारचा अघोरीपणा हे जे सगळे इस्लामिक आक्रांते होते त्यांच्याकडनं केला जायचा. पण त्याचा शरद पवार आपल्या वोट बँकेसाठी वापर करत असतील आणि म्हणत असतील की महिलांना सोडलं याचा अर्थ हिंदूंना टार्गेट केला असा होत म्हणजे याची मला कल्पना नाही. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा संताप अनावर झाला. पण शरद पवारांना पाठीराखा मिळालेला आहे आणि म्हणून म्हटलं की शेखर गुप्ता, तुम्ही म्हणाल काय शेखर गुप्ता वगैरे तुम्ही घेऊन चाललाय, तर मी माझ्या बाबतीत सांगतो, कारण मी मुख्यतः जे वर्तमानपत्र वाचतो, कारण यूट्यूब चॅनल बघतो, ही पुरोगामी विचारांची, डाव्या विचारांची असतात, कारण त्यांनी जो अजेंडा पसरवायला घेतलाय त्याला उत्तर देणं हे आमचं काम आहे. आणि त्यामुळे समविचारी लोकांची यूट्यूब बघून मला फारसं काही मिळत नाही. अजेंडा जो पसरवणारे लोक आहेत त्यांचा अजेंडा काय आहे हे समजण्यासाठी मला हे मी करतो, म्हणजे याच्यामध्ये काही लपवायची गोष्ट नाही आहे. आणि कालपासनं ही गोष्ट लक्षात आली की the print या चॅनलवर, आणि हे हे एकटं नाही आहे, मी एक एक उदाहरण म्हणून दिलं की तीन चार व्हिडिओ बघितले, या व्हिडिओंचं तात्पर्य साधारणतः एकच आहे की भारत पाकिस्तान युद्ध झालं तर ते भारताला कसं महाग पडेल. मग प्रवीण स्वामी म्हणून एक पत्रकार आहेत, ते एका प्रकारे सादर करतात की कशा प्रकारे बालाकोटचा हल्ला अपयशी होता आणि पाकिस्ताननी भारतावर हल्ला करून दाखवून दिलं की काय होऊ शकतो. म्हणजे हा एक अँगल. दुसरा एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलं की पाकिस्तान आता जरी भिकारी असला, जरी आर्थिक अडचणीत असला तरी त्याचे दोन पाठीराखे आहेत, चीन आणि तुर्की. आणि चीनकडे आज अमेरिकेशी स्पर्धा करतील इतकी अत्याधुनिक हत्यारं आहेत, पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ती युद्धभूमीत फारशी वापरली गेलेली नाही आहेत. या उलट तुर्की जो भारताला शस्त्रास्त्र विकत नाही, पाकिस्तानला तो एक मुस्लिम ब्रदरहुड भावंड समजून शस्त्रास्त्र विकतो, त्या तुर्की एका प्रकारे नाटो नेटोचाही मेंबर आहे, सदस्य आहे. आणि दुसरीकडे आर्मेनिया, अझरबैजान, रशिया, युक्रेन या युद्धात तुर्कीची शस्त्र वापरली जातात, त्यामुळे ती बॅटल प्रूव्हन आहेत. आणि त्यामुळे पाकिस्तानकडे अशी शस्त्रास्त्र असल्यामुळे भारताला सावधगिरी बाळगावी लागेल. म्हणजे थोडक्यात युद्ध करायला गेला तर कसं महाग पडेल हा अजेंडा पसरवण्याचा जो एक कलमी कार्यक्रम तो लगेच लक्षात येतो. आणि हे झाल्यावर शरद पवारांचं महिमामंडन करणारी व्हिडिओ शेखर गुप्तांनी प्रसिद्ध केला की बघा कशा प्रकारे गेली चाळीस पन्नास वर्ष पाकिस्तानची I S I भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले करून त्यातनं हिंदू मुस्लिम किंवा हिंदू शीख अशा प्रकारचं वितुष्ट निर्माण होईल आणि त्याच्यातनं हिंदूंकडनं मोठ्या प्रमाणावर कतली होतील याची योजना पाकिस्तान बनवत आहे. पण आतापर्यंत त्याला कसं अपयश आलेलं आहे. आणि ते एकोणीसशे सत्तरच्या दशकापासनं ऐंशीच्या दशकापासनं जे दाखले देता देता गुप्तांची गाडी त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटावर आणि त्याच्यातल्या शरद पवारांच्या तेराव्या बॉम्बस्फोटावर घसरते. म्हणजे त्याच्यात ते म्हणतात कशा प्रकारे एकोणीसशे त्र्याण्णव साली कट करण्यात आला होता की हे बॉम्बस्फोट झाल्यावर शिवसेनेच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांच्या, उद्धव ठाकरेंची शिवसेना आता पूर्ण बदललेली आहे. काल नरेश म्हस्के म्हणाले अरविंद सावंत अरविंद खान झालेले आहेत, खरोखर म्हणजे तशी परिस्थिती आहे. पण तेव्हा अशी पाकिस्तानची अटकळ होती की मुंबईमध्ये बारा बॉम्बस्फोट झाल्यावर बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशावर शिवसैनिक आणि अन्य हिंदुत्ववादी कार्यकर्ते मुस्लिम वस्त्या वस्त्यांमध्ये जातील आणि तिथे कत्ले आम करतील आणि ते झालं तर लढायला म्हणून या अशा मुस्लिम बहुल भागामध्ये पाकिस्ताननी ए के फोर्टी सेवन आणि हँड ग्रेनेड्स वगैरेचा सगळ्याचा पुरवठा केला होता. तेव्हा मुंबई पोलिसांकडे एकही ए के फोर्टी सेवन नव्हती. म्हणजे तिथे जर हजारोंच्या संख्येने हिंदू गेले असते आणि त्यांच्यावर मुसलमानांनी ए के फोर्टी सेवननी गोळ्या झाडल्या असत्या, ग्रेनेड फेकली असती, तर बघा किती मोठ्या संख्येने हिंदू मारले गेले असते आणि मग काय दंगे झाले असते. पण हे सगळं जर कोणी थांबवलं असेल, म्हणजे जसं भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्र सोडून सूर्य झाकला, तसा शरद पवारांनी तेरावा बॉम्बस्फोट केला आणि हे सगळं टाळलं आणि त्यामुळे मुंबई शांत झाली. आणि हे कोणाकडनं ऐकलं त्यांनी? शरद पवार आणि एम एन सिंग. म्हणजे मुंबई पोलिसांकडे ए के फोर्टी सेवन नसताना मुंबईत राजरोसपणे आर डी एक्स सारखे स्फोटकं, ए के फोर्टी सेवन सारख्या बंदुका, हँड ग्रेनेड सगळं येत होतं, सगळं मुस्लिम वस्त्यांवर पोचवलं जात होतं आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखालचं गृह खातं दाराडूर झोपलं होतं, कोणालाही कशाचा पत्ता लागला नव्हता. म्हणजे हे अपयश झाकण्यासाठी तेरावा बॉम्बस्फोट काय केला तर म्हणे हे अशा प्रकारची परिस्थिती झाली होती आणि मुंबई पेटली असती, I S आयचा डाव यशस्वी झाला असता आणि तो म्हणे शरद पवारांनी हाणून पडला. म्हणजे बघा काय कल्पना विलास करावा तर किती करावा.
तेव्हा जे अपयश आलं होतं ते कदाचित यामुळे आलं होतं का की स्मगलिंग सगळं राजरोसपणे चालू होतं, फक्त आलेल्या बोटींमध्ये सोनं असेल, अन्य काही गोष्टी असेल असं वाटलं होतं, पण त्याच्या जागी आर डी एक्स चालू होतं. म्हणजे दुर्दैवाने ही आज वस्तुस्थिती आहे की अशा प्रकारची माध्यमं, म्हणजे याच गुप्ताजींनी इंडियन एक्सप्रेसचे संपादक असताना भारत अमेरिका अणुकराराच्या बाजूने इतके सगळे लेख दर दोन दिवसांनी, दर दीड म्हणजे प्रत्येक दुसऱ्या दिवशी भारत अणुकरार कसा भारताच्या भल्यासाठी आहे याचे लेखच्या लेख छापून यायचे. त्यांनीच जनरल व्ही के सिंग यांना पदच्युत करण्यासाठी एक कॅम्पेन चालवली होती की कशा प्रकारे भारतीय सैन्य दलं सरकारविरुद्ध बंड करण्याच्या पवित्र्यात आहेत. आणि हे जेव्हा वाचलं जायचं तेव्हा सामान्य लोकांना तेव्हा हे खरं वाटायचं, पण प्रत्यक्षात अशा प्रकारची अजेंडा पत्रकारिता असू शकते. तीच गोष्ट आता तुम्ही बघा, हे सगळे लेख खास करून हे सगळे मॉब लिंचिंग आहेत त्याच्यावरचे लेख येणं किंवा त्याच्यानंतर कुठे महिलांविरुद्ध अत्याचार झाला तर आपल्या मुलाला कसं वाढवावं, म्हणजे स्त्री पुरुष समानता, म्हणजे हे हे सगळे लेखांची स्पॉन्सरशिप आहे ज्याला म्हणजे जॉर्ज सोरोस आणि ही जी सगळी मंडळी आहेत ते अशा प्रकारचा अजेंडा ठरवतात आणि त्याच्यासाठी प्रोजेक्ट सिंडिकेट सारखी, मी ते दोन हजार सहापासून फॉलो करतो प्रोजेक्ट सिंडिकेट नावाचं यंत्र, त्याच्यातनं असे सगळे जगभरातले आघाडीचे माजी मंत्री, सुरक्षा तज्ज्ञ, परराष्ट्र खात्यात काम केलेले लोक, पत्रकार हाताशी धरून त्यांच्याकडनं अशा लेख लेखा ले असे लेख चकल्या पाडल्यासारखे पाडून घ्यायचे. आणि त्यामुळे ही गोष्ट आताही होताना दिसते. पण इथे जो खरा मुद्दा आहे तो वेगळा आहे. खरा मुद्दा आहे लोकांच्या मनात संताप आलेला आहे, ती वस्तुस्थिती आहे. कारण गाझामध्ये काय झालं, त्या गाझासाठी हजारो लाखो लोक रस्त्यावर उतरतात, हिंसाचार करतात. म्यानमारमध्ये काही झालं तर इकडे रझा अकादमी मुंबईमध्ये मोठे मोर्चे आयोजित करते आणि हुतात्मा स्मारकावर कोणीतरी लाथ मारतं, महिला पोलिसांची छेडछाड काढली जात छेड काढली जाते. या अशा गोष्टी म्यानमारमध्ये झालेल्या घटनांसाठी, गाझामध्ये झालेल्या घटनांसाठी किंवा अन्य कुठल्या गोष्टी गोष्टींसाठी केले जातात. पण पहलगामचा जो हिंसाचार झाला, हत्याकांड झालं, दहशतवादी हल्ला झाला, त्याच्यासाठी चार लोक एकत्र जमतात आणि बघा आम्ही किती निषेध केला मोठा, हे दाखवलं जातं. त्याच्यासाठी मोर्चे का निघत नाहीत? हे तर आपल्याच देशाचे, आपल्याच रक्ताचे लोक आहेत, आपल्याच डीएनएचे, ते सांगायला विसरलो, आपल्याच डीएनएचे लोक आहेत. मग आपल्याच डीएनएच्या लोकांसाठी मोर्चे काढावेसे कोणाला का वाटत नाही? तिथेही ज्या प्रकारे त्या सय्यद आदिल शहाचं महिमामंडन केलं जातं. आता सगळ्यांच्या स्टोऱ्या सुरू झालेत की कशा प्रकारे तिथले पोनीवाले आता बेकार झाले आहेत आणि ते कसे दहशतवादाच्या विरोधात आहेत, कारण लोकांनी आता काश्मीरला जाणं थांबवलेलं आहे. पण ज्याच्या आधीही जे काश्मीरला जायचे त्यांच्याकडनं हे मी वेळोवेळी ऐकलेलं आहे की तिकडे तुम्ही गाडीत बसलात की गाडीवाला आणि इतर लोक भारताबद्दल इतकं वाईट बोलतात, अनेकदा तक्रारी करत राहतात कशा प्रकारे काश्मीरींचं आयुष्य त्रासमय आहे, पैसे मागितले जातात सातत्याने. तुम्ही याच देशाचे आहात ह्याचा विसर बोलताना का आम्ही काश्मीरी असल्यासारखं, म्हणजे आम्ही भारतीय नाही, आम्ही काश्मीरी असल्यासारखं हे आहे. आणि म्हणून मी आत्तापर्यंत काश्मीरला गेलो नाही, लडाखला गेलो. आणि खरंच सांगतो, मी गेल्या वर्षी उझबेकिस्तानला गेलेलो, तो पण खरं तर म्हणजे काश्मीर खोऱ्याच्या पलीकडचा भाग आहे सगळा, आणि तोही तितकाच सुंदर आहे, तोही शंभर टक्के मुस्लिम भाग आहे. पण तिकडे तुम्हाला जो एक मैत्रीपूर्ण लोकांचा अप्रोच, भारताबद्दलचं आकर्षण, मान जाणवतो. आणि जम्मू काश्मीरच्या कितीतरी पट स्वस्त. म्हणजे माझा प्राधान्य आहे आपल्याच देशात खर्च करण्याच्यासाठी असेल, पण तिथे जर जाऊन भारताबद्दल अपमानास्पद गोष्टी ऐकाव्या लागत असतील तर त्यांना पोसायची आपल्याला गरज आहे का? दुसरी गोष्ट, जो समाज माध्यमांबद्दल, मुसलमानांबद्दल जो एक राग व्यक्त केला जात आहे तो यामुळेच आहे की असा हल्ला होत असताना त्याचा निषेध ज्या प्रमाणात अपेक्षित आहे तसा होताना दिसत नाहीये. एरवी जागतिक प्रश्नांचा निषेध करायला रस्त्यावर उतरणारे लोक आपल्याच देशात हल्ला झाला तर निषेध करायला व्यक्त होत नाहीत. आणि त्यामुळे याबद्दल बोलायचं सोडून तेराव्या बॉम्बस्फोटाची चर्चा करायची, कशा प्रकारे शेकडो लोकांचे जीव वाचवले, त्या सय्यद आदिलशाहनी शेकडो लोकांचे जीव वाचवले, शरद पवारांनी अख्ख्या मुंबईचा जीव वाचवला. तेरावा बॉम्बस्फोट केला नसता तर I S आयच्या मर्जीप्रमाणे शिवसेना, म्हणजे एका प्रकारे शेखर गुप्तांनी मान्य केलं की शिवसैनिकांना मेंदू नसतो. शरद पवारांनाही तसंच वाटलं असावं की बॉम्बस्फोट झाला म्हणून ते सरळ मुस्लिम वस्तीत जाऊन घुसून मारायला लागले असते आणि ते होऊ नये म्हणून ते सारासार विचार न करता आणि पाकिस्तानच्या हातचं भावलं शिवसैनिक बनले असते, ते होऊ नये म्हणून शरद पवारांनी ही गोष्ट केली. मला असं वाटतं की या अशा प्रकारची सारवासारव करून परिस्थिती बदलणार नाहीये. लोक आता हे प्रश्न विचारायला लागलेत, लोक हे फुटेज बघायला लागलेले आहेत आणि हिंदूंचा हा स्वभाव नाहीये की केवळ कोणीतरी हल्ला केला म्हणून त्या समाजाला शिक्षा द्यायची.
पण जो संताप होतोय तो जर शांत व्हायला हवा असेल तर दुसऱ्या बाजूकडूनही आपणही याच देशाचे नागरिक आहोत हे दाखवणाऱ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. त्या जर झाल्या नाहीत तर ही जी दरी आहे ती आणखीन मोठी होत जाणार आहे आणि त्या त्याची जबाबदारी हिंदूंची नाही तर त्या समाजाची असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा एम एच फोर्टी एट.